नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल कदमवाडीचं हिंदकेसरी मैदान पार पडलं. हे मैदान गाजवलं ते सोन्या आणि त्याच्यासोबत होता तो झरेचा पाकऱ्या. या ही जोडी काल कदमवाडी हिंदकेसरीची एक नंबरची मानकरी ठरली. आणि मित्रांनो, आपण जर काल बघायला गेलो तर मैदानामध्ये एक दुःखद घटनासुद्धा घडली. काल माऊली फॅन्स क्लब आंबकचा माऊली आपल्या सर्वां सर्वांमधून निघून गेला. अशी वेळ कोणत्याही मालकावर आणि कोणत्याही नंदीवर येऊ नये. माऊलीला भावपूर्ण श्रद्धांजली. आणि मित्रांनो, काल नवमिंदकेसरी बकासुर आणि पिस्टन सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सातवरून पळाले. आणि मित्रांनो, काटाकीर अशी लढत झाली आणि सेमी क्रमांक आठमध्ये बकासूरला आणि पिस्टनला हार पत्करावी लागली. परंतु जी जोडी विजयी झाली ती म्हणजे नखऱ्या आणि डबल हिंदकेसरी पक्षा. जबरदस्त अशी गाडी पळाली आणि बकासूर आणि पिस्टनसुद्धा जबरदस्त पळाले. पण हार जीत ही होतच असते. बकासूरसुद्धा पुढच्या मैदानात कमबॅक करेल. तर मित्रांनो, आत्ता आपण येऊया मूळ मुद्द्याकडे. नवमिंदकेसरी बकासुर आता कोणत्या मैदानात पळणार? तर सतरा तारखेला एकसष्ट फाटा माळशिरसचं मैदान संपन्न होत आहे. त्या मैदानात आपला नवमिंदकेसरी बकासुर पळताना दिसेल. आणि मित्रांनो, काल पित्रे लाईव्हवरती आपण जर बघायला गेलो तर कमेंटमध्ये एकमेकांच्या नंदींना बोलणं चालू होतं. हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. आता मी कोणत्या नंदीचं नाव नाही घेत, परंतु तुम्हाला पण माहिती असेल पित्री लाईव्हची काल लाईव्ह चाट ऑन होती. त्याच्यासाठी मित्रांनो कुठेतरी चाट बंद ठेवायला लागते, कारण प्रेक्षकच आपापसात भांडत असतात. तर हे कुठेतरी प्रत्येकाने ठरवलं तर हे बंद होईल. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, एकसष्ट फाटा जुनं माळशिरस मैदान, या मैदानात नवमिंदकेसरी बकासूर आपला पळताना दिसेल. पायऱ्याबद्दल काय अपडेट आली तर मी तुम्हाला ती नक्की सांगेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.